नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
एका सामान्य कुटुंबातील व्यक्ती नगराध्यक्षपदाचा उमेदवार सुदर्शन कदम. सामान्यातील असामान्य व्यक्तिमत्व. 25 नोव्हेंबर होणाऱ्या 51व्या वाढदिवसानिमित्त त्यांचा जीवन परिचय आपण सविस्तर पाहूया. सामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगा ते जयसिंगपूर नगराध्यक्षपदाचा उमेदवार, पतसंस्था पिग्मी एजंट ते पतसंस्था सल्लागार व संचालक, सामान्य रोटरी सदस्य ते असिस्टंट गव्हर्नर, मुंबई कर सल्लागार असोसिएशनचे सदस्य ते कार्यकारिणी सदस्य सुदर्शन सदाशिव कदम यांचा जीवनप्रवास हा धैर्य, संघर्ष आणि प्रामाणिक परिश्रम यांचं प्रेरणादायी उदाहरण आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील दानोळी या गरीब शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. अत्यंत प्रतिकूल परिस्थिती आणि आर्थिक टंचाई यामुळे बालपण अत्यंत कठीण गेलं. त्यातच लहान वयात आईची आत्महत्या हा त्यांच्या आयुष्यातील सर्वात वेदनादायी टप्पा ठरला. या घटनेनंतर जगण्यासाठीची खडतर वाटचाल सुरू झाली आणि उदरनिर्वाहासाठी 35 वर्षापूर्वी ते जयसिंगपूरमध्ये आले. शिक्षण सुरू ठेवण्यासाठी त्यांनी इतरांच्या शेतात मजूर म्हणून काम केलं. ट्रॅक्टरवर दगड मुरुम भरण्याचे श्रम केले. सकाळी कॉलेज, दुपारी नोकरी आणि संध्याकाळी पांडुरंग नागरी सहकारी पतसंस्थेचा पिग्मी एजंट म्हणून सायकलवरून झोपडपट्टीसह संपूर्ण जयसिंगपूर फिरणं असा त्यांचा अविरत परिश्रमाचा दिनक्रम होता. खडतर परिस्थितीतूनही ते शिक्षण, नोकरी, पिग्मी आणि कामाचा अनुभव मिळवत स्वतःला सिद्ध करत गेले. BCom नंतर त्यांनी पंतप्रधान रोजगार योजनेतून भागीदारीत हार्डवेअर व प्लंबिंगचं दुकान सुरू केलं. त्याचवेळी अनुभवी कर सल्लागाराकडे नोकरी करताना मिळालेल्या ज्ञानावर विश्वास ठेवून 2001 साली त्यांनी कर सल्लागार म्हणून स्वतःचं स्वतंत्र कार्यालय सुरू केलं. त्यांच्या प्रामाणिक सेवेमुळे ग्राहकांचा विश्वास वाढत गेला. सामाजिक क्षेत्रात त्यांचं योगदान विशेष उल्लेखनीय आहे. Rotary club of green city जयसिंगपूरचे सक्रिय सदस्य म्हणून त्यांनी अनेक उपक्रम हाती घेतले. विशेषतः एका गटारीतील पाणी पिणाऱ्या, कचराकोंडीतील कचरा उपसून खाणाऱ्या, विवस्त्रावस्थेत फिरणाऱ्या जयसिंगपूर येथील मनोरुग्ण महिलेला उपचारासाठी रत्नागिरी प्रादेशिक मनोरुग्णालयात दाखल करून तिला बरं करून न्यायालयीन प्रक्रियेद्वारे स्वतःच्या घरी सुखरूप पाठवून एका मनोरुग्ण महिलेला सन्मानाचे जीवन प्राप्त करून देण्याचं अत्यंत संवेदनशील काम त्यांनी पूर्णत्वास नेलं. या उल्लेखनीय सेवेमुळं ते खऱ्या अर्थाने जयसिंगपुरात प्रकाश झोतात आले. या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांना अखिल महाराष्ट्र चर्मकार समाजाचा संत रोहिदास रत्न पुरस्कार गोव्याचे माजी मुख्यमंत्री श्रीमती शशिकलाताई कोकडकर यांच्या हस्ते मिळाला. हा त्यांच्या सामाजिक बांधिलकीचा मानाचा पुरावा आहे. सिटीझन फोरमच्या माध्यमातूनही ते सामाजिक कार्यात सक्रिय राहिलेत.
भ्रष्टाचारमुक्त भारत अभियान व अनिल बोकील यांच्या अर्थक्रांती चळवळीत त्यांनी काम केलंय. बेरोजगार युवकांना उद्योग, नोकऱ्या नसल्यानं लग्न होण्यात अडचणी निर्माण होतात. त्यांना उद्योग व्यवसाय करण्यास प्रवृत्त करणं, आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देणं, तसेच सामान्य कुटुंबातील मुलांना कोणत्याही आर्थिक देवाणघेवाणीशिवाय नोकरी उपलब्ध व्हावी याकरिता त्यांची सतत धडपड सुरू असते. आपल्या संपर्कात आलेल्या लोकांच्या समस्या निस्वार्थी भावनेनं अडचणी सोडवण्यासाठी ते अव्याहतपणे कार्यरत असतात. सामाजिक कार्यात त्यांचं आर्थिक योगदानही मोलाचं आहे. अनेक समाजोपयोगी प्रकल्पासाठी त्यांनी आर्थिक योगदान दिलंय. पतसंस्थेच्या पिग्मी एजंटपासून सल्लागार आणि संचालक पदापर्यंत त्यांचा प्रवास अत्यंत प्रेरणादायी आहे. सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात आर्थिक समृद्धी यावी, ते सावकारीच्या जोखडात अडकू नयेत याकरिता सर्वसामान्य लोकांना सुलभ अर्थपुरवठा व्हावा या उद्देशानं ते आर्य चाणक्य नागरी सहकारी पतसंस्था इचलकरंजीचे संचालक व कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्था सांगलीचे शाखा सल्लागार म्हणून कार्यरत आहेत. आर्थिक क्षेत्रातील त्यांची जाण आणि प्रामाणिकता यामुळे या संस्थांमध्ये त्यांच्यावर मोठा विश्वास आहे. कर सल्लागार क्षेत्रात त्यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. टॅक्सेशन कन्सल्टंट असोसिएशन सांगलीचे सचिव, Goods and Service Tax Practitioners Association मुंबईचे मॅनेजिंग कमिटी मेंबर आणि All India Federation of Tax Practitioners West Zone कमिटीचे सदस्य म्हणून त्यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. Rotary Club of Green City jaysingpurचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी प्रभावी कार्य केलं आहे. त्यांच्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात सिव्हिल हॉस्पिटल सांगली इथं नवजात बालकांना जीवदान मिळावं या उद्देशानं आधुनिक वैद्यकीय उपचारासाठी अद्ययावत मशिनरी पुरवण्याचा निर्णय नवजात बालकांचं मृत्यूचं प्रमाण कमी करण्यास खूप सहाय्यकारी ठरला आहे. प्रामाणिक कष्ट आणि सातत्यपूर्ण कामामुळं आज त्यांच्याकडे प्रशस्त कार्यालय, सुविद्य पत्नी, सुशिक्षित दोन मुले, स्थिर व्यवसाय आणि सक्षम टीम आहे. स्वतःप्रमाणेच भाऊ बहिणींना स्थिर करण्यासाठी त्यांनी त्यांनी सदैव पाठबळ दिलं. हा त्यांच्या कुटुंबप्रेमाचा आणि उदात्त विचाराचा पुरावा आहे. व्यवसाय निपुणता पुरस्कार यासह विविध मानसन्मानांनी गौरवला गेलेला त्यांचा प्रवास फक्त यशकथा नाही, तर सामान्यातील असामान्यतेचं खरं उदाहरण आहे. प्रतिकूलतेवर मात करून उभे राहिलेल्या या व्यक्तिमत्वाला मनापासून सलाम. ॲडव्होकेट किशोर लुल्ला, सांगली, 9422407979.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.